नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका न्यू व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी जाते आमच्या डोंगरात मोर बघू. तर तुमका मी मोर वगैरे दाखवणार असे कसे दिसतात ते. आणि सुंदर असे मोर असतात आमच्याकडे डोंगरात आणि त्यांचा जो आवाज येतो ना तेव्हा आपल्या खूप भारी वाटतं. तर मी आता मोरांचा आवाज दिलो म्हणूनच मी आता रस्त्याच्या बाजू गेले आमच्या डोंगराकडे. तर मी तुमका दाखवते आज मोर दिसतात की आपण बघूया डोंगरामध्ये जाऊन. तर मंडळी आता मी तुमका ना ह्या अशा डोंगरातून ना मोर वगैरे दाखवीत जातं. इकडेच या साईडला ना सगळीकडे डोंगरात हे मोर असे वर चढतात आणि पुन्हा सकाळचे खाली उतरतात. तर आता मी ना खाली जातोय, वरून इलोय बघून, तर पुन्हा वरती जाईन ना तेव्हा तुमका मी दाखवते मोर वगैरे दिसू शकतो. तर मोरांका जेव्हा आपण बघू जातो तेव्हा आपल्या सायलेंटली जावचं लागता, तर आवाज वगैरे करत गेलास तर ते सहजासहजी दिसणार नाही. तर आता हे इकडे ना इकडचा जो डोंगर म्हणजे ह्यो डोंगर आहे ना वरती, तिथे मोर दिसण्याची शक्यता जास्त असता, म्हणजे तिकडे झाडावरती बसणार होतं. तर आता मी तिकडून खाली उतरणार आहे आणि तुमका पुन्हा एकदा वरती नेणार आहे. तर इकडे नक्कीच मोर दिसतले. तर आता ह्या तुमका नॅचरल पाणी दाखवतोय, जा एकदम डोंगरातून येता नॅचरल पाणी. तर हे बघू शकता छोटे मोठे असे तुमका झरे बघूक गावतात. हे बघा. तर आता पाणी तिकडे जरा साचला, तर आता पाऊस नाही त्याच्यामुळे माका फिराको बरा गावता. तर इकडे ना ह्या झुडपाने ना मोर वगैरे आपल्या बघूक गावतात. तर आता मी जाणार आहे, मोर असलो तर चाळवतलो नक्कीच दिसत, पण मोर भारी असत इकडे, खूप मोर असत. तर सकाळीच त्यांचा आवाज भरपूर असतात जेव्हा सकाळीच ते उतरतात तेव्हा. आणि इकडे या आवारात सगळीकडे पूर्णपणे फिरतात ते. तर बघूया आपल्या इकडे बघूक गावतात काय, नाहीतर मी तुमका पुन्हा ह्याच टेकडीवर मागे नेणार आहे. तर तिकडे आवाज करत होते तर तिकडेच असतेले, पण ते आता माझ्या आवाजान जर फिरले तर या साईडला पुन्हा फिरू शकतात किंवा जंगलात तर जातात. तर आता मी तुमका त्यांची जागा दाखवतोय. जी अप्रतिम अशी जागा म्हणजे बघितलास ना तर असा वाटतं आपल्या काहीतरी असा देव तिथे येऊन बसता आणि अशी एक खडका खडक तयार झाला ना असा एक खडक हा. तर आता मी तुमका दाखवते, जसा बीचवर आरामदायी अशी खुर्ची असता तसा सेम खडक हा. तर तुमका मी दाखवते त्या खडक आणि त्या खडकाकडे मोर असतात. तर असा म्हणजे त्या दृश्य तुम्ही बघितलं असते ते मोरांचा, तर आपल्या वाटायला मोरांसोबत श्रीकृष्णच बसलो. तर अप्रतिम असा खडक आला, दाखवते तुमका मी जंगलातला. तर इकडे चलता चलता मोर हा दिसतले, तर भेटले तर नक्की आपण कॅप्चर करणार आहोत व्हिडिओमध्ये त्यांका. तर ह्या इकडे असा आता खडाक, तर मी तुमका आता पायवाटेन घेऊन जातोय. तर इकडे सरपटणारे प्राणीसुद्धा आपल्या बघूक गावतात. तर आपण आता पुढे पुढे जाऊया आणि तुमका मी त्या पहिला खडाक दाखवतोय. आणि ही अशी बारीक बारीक झाडं असतात ना, त्याच्यावरती मोर शांतपणे बसून असतात, आवाज वगैरे करणं ना जेव्हा माणसांचा आवाज येता. आता मी चलतोय, ह्यो त्यांका आधीच आवाज गेलेलो असतो.
तर तुमका मी खडकाकडे दाखवते आणि त्याच्या समोरच बाजूक लागान डोंगर हा. तर हो बघा, ह्यो सगळं मोरांचो आवारा म्हणजे मोरांचं ठिकाण ह्या सगळं बघितलंस तर तर इकडे मोर वावरत असतात. तर पुन्हा मी इकडे इकडे असं जाणार आहे या साईडने, पण त्या अगोदर तुमका मी खडा दाखवते. माका दम लागलो कारण पुन्हा <coughs> घाटी चढल्यावर उतरा नेले खाली, खालसून घाटी चढल्यावर खडा नेले बघा, वरती इले बघा बघा. तर समोर तिकडे मोर आरडा होते. तर आता आपण बघूया इकडे इले आहेत का या साईडला. आणि या साईडला मी खाली पुन्हा उतरान वरती जाणार आहे. आता बघू शकतास हा असा तो खडकाळ भाग आणि इथेच मोर सगळे एकत्र जमतात. आणि ठिकाण बघा, एक नंबरचं ठिकाण आहे, खडका वगैरे मस्त वाटतं बघू. आणि जी तुमका सांगले बीचवर खुर्ची असता तसंच खडा का बघा, मस्तपैकी टेकान वगैरे बसूक गावता. आणि इथे मोर सगळे ना या खडकांकडे असतात. हे त्यांनी समोर बघू शकता शिव डोंगर. तर आता आपण जाऊया समोरच्या डोंगराकडे आणि तिकडे बघूया मोर वगैरे आपल्या दिसतात काय.
तर मंडळी आता मी वर ना डोंगरात चढत चढत वरती जाते आणि तुम्ही वरती बघू शकता समोरच माझ्या पूर्ण समोर डोंगर हा. आणि आता इकडे दोन मोर तर पळाले आहेत वरती. तर बघूया आपल्या दोन्ही मोर दिसतात काय. तर एक मोर माका साधारण दिसलेलो तो साईडला असो पळालो या साईडला डोंगराच्या, तर इकडे काजीकडे पळालेलो. तर आता बघूया दुसरे एक मोर दिसतं का. तर आता वरती मी हे असे चढून चढून वरती जातोय आणि समोर एक काजीकडे एक माका मोर दिसलेलो, तो बघूया तिथे थांबलो का. तर आता आपले गुपचूप जावचं लागतला आवाज न करता. तर या समोरच्या डोंगरात एक कॉर्नरला हो एक इकडे मोर पळालो हा, तो तर आपल्याक तर नाही गावाचो, पण एक मोर इथे असा. तर आपण आता हळू आवाजात जाऊ का, तर त्यांका बरोबर आवाज लागता, कारण त्यांका बरोबर समजता की माणूस वगैरे येता तो. तर आता इथे एक मोर थांबलो, मी तुमका दाखवते. तो आता समोर आता बघू शकतास माझ्या ह्या बरोबर गडग्याच्या ना तो त्या साईडला असा. तो समोर झाड असा त्या बरोबर मोर बसलो तिथेच. तर आता ह्यो बघू शकतास तुम्ही, तो मोर थांबा तसं वाटणार नाही, पण बघू शकतास तुम्ही आता ह्यो मोर. हो बघा आता मी कॅमेरा झूम मारलोय, तर तुमका जेवढं दाखवूक गावात तेवढं दाखवते. तर हो बघू शकतास पळता मोर. तर सुंदर असो आपल्या मोर बघूक गावलो आता. तर तुमका कसं वाटलो मोर नक्कीच माका सांगा. हो बघा पाहता इकडे. तर आता ह्यो मोर गावाचो ना आपल्या, कारण ह्यो मोर आता डोंगरात जातलो. तर कसं वाटलो मोर तुमका बघून माका नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तर आता पुढे मोर भेटतो नाही, कारण पुढे पूर्ण सगळं जंगल आहे आणि जंगलात थोडाफार चलाक गावता, पण पूर्ण जंगल आहे या साईडला बघू शकतास तुम्ही. तर मी फिरत फिरत जातोय, पण आता मोर गावताना मुश्किल आहे, कारण दोन्ही मोरांका आता चावू लागले की कोणतरी आपल्या पाठ मागोमाग असा, त्याच्यामुळे आता मोर थांबायचे नाही, मोर पळत जातले.
तर आता असेच आपण जाऊया जाऊया पुढे.
तर म्हणजे ह्यो तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर मोरांच्या पाटणा धावून धावून माका आता घाम सुटलो, कारण बरोबर माका वाटतं दहा वीस म्हणजे अर्धा तास तरी मी त्यांच्या पाटणा धावत होतोय त्यांका बघूसाठी, आणि शेवटी दोन मोर माका दिसले. तर तुमका कसं वाटलं व्हिडिओ हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी असता नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया असे नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.